एक्सक्यूज करण्यासारखा काही विषय नाही आहे आणि जे आहे ते समोर येईल. शेवटी सत्य परेशान होत आहे, पराजित नाही, म्हणून आता सत्य बाहेर यायला लागलेलं आहे. खऱ्या अर्थाने भोसरीचा भूखंड कोणी लाटला, कसं केला, पदाचा ते गोपनीयतेची शपथ घेतल्यानंतरही पदाचा दुरुपयोग कसा झाला, नातेवाईकाच्या घशात अशा करोडो रुपये जमीन कशा घातल्या, हे आज मान्य न्यायालयाने मान्य केलेलं आहे.
माणिक
या प्रकरणात अटक होऊ शकते का?
आणि मी इतका तज्ज्ञ माणूस नाही, अटक होऊ शकते की नाही होत, पण या प्रकरणात शिक्षा नक्की होईल हे मला असं वाटतंय आणि माझा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे.
मग दुसरीकडे कोकाटे, माणिकराव कोकाटेंना अं, जे न्यायालयाने दोषी
भाऊ, माणिक
राजीनामा द्यावा
धरलंय, सक्तमारीची सक्तमजुरीची शिक्षा घोषित झाली.
खाते काढून घेतली त्यांची.
आता महाशय न्यायालयाने ज्या काही तिथे न्याय दिलेला आहे त्या संदर्भात बोलण्याचा आपल्याकडे काही हे नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी दिलेली जी शिक्षा आहे ते मान्यच करावं लागणार आहे. त्याच्याविरोधात त्यांना अपील असेल तर अपील, त्याच्या अपरोक्ष अपील असेल तर अपील करतील किंवा तसं पुढे जातील, त्यांना जसं काय दिलासा मिळतो ते बघितलं जाईल.
कोकाटेंना राजीनामा द्यावा लागेल.
नाही, इतकं मला माहीत नाही, पण ते आता तो वरिष्ठ लोकांचा विषय आहे, त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्री काय निर्णय घेतला आणि कसा घेतला तो देशात राज्यात सरकारची प्रतिमा चांगली राहावी म्हणून तसा निर्णय त्यांनी घेतला असेल तर हरकत नाही.
एकवीस रोजी नगर परिषदांचे निकाल जाहीर होणार आहे, काय वाटतं आपल्याला?
शिवसेनेचे शंभर टक्के नगराध्यक्ष जिथे जे लढले आहेत ते निवडून येतील, सगळे सगळे सभा सदस्य निवडून येतील, याच्याबद्दल काही शंका नाही.
अ, भाऊ, अ, आपण डी डी आरची भेट घेतली, जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. बी एच आर प्रकरणामध्ये अ, अनेक गुन्हे आता पुणे पोलीस मागे घेतात अशी चर्चा आपण कसं बघताय?
त्या काळामध्ये सत्तेचा दुरुपयोग करून काही ते यंत्रणा किंवा मला असं वाटतं की ताब्यात घेऊन काही राजकीय द्वेषाच्या माध्यमातून काही वचपे काढण्याचा प्रयत्न केला होता. आज ते दूध का दूध पाणी का पाणी होत आहे, त्याच्यामुळे कोणी काही खोटं केलं असेल ते क्लिअर होत आहे आणि म्हणून गुन्हे मागे घेतले जात आहे.